नमस्कार, आज आपण झटपट व सोप्या पद्धतीने पनीर मसाला बनवूया. ह्या भाजीला वेळ कमी लागतो, त्यामुळे तुम्ही घाई असेल तर सणासुदीला किंवा अचानक पाहुणे आले तर ह्या पद्धतीने फक्त 15 मिनिटात ही भाजी बनवू शकता. पनीर मसाला बनवण्यासाठी 1 पाव पनीरचे चौकोनी तुकडे करून घेतले आहेत. हे आवडीनुसार लहान मोठे करू शकता. तुम्हाला वेळ असेल तर हे पनीरचे तुकडे 1 चमचा तेलात सोनेरी रंगावर भाजून घेऊ शकता. आता एका कढईत 1 मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात 2 मोठे कांदे गुलाबी रंगावर मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. हे तांबूस करू नये. कांदे मोठ्या आकारात कापले आहेत. हा मऊसूत परतला आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, चिमूटभर मीठ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, एका हिरव्या मिरचीचे तुकडे, 7 ते 8 काजू परतून घेऊया. मिठामुळे टोमॅटो झटपट मऊ होतात. काजूमुळे भाजीला दाटसरपणा येतो, भाजी एकजीव होते. काजू अवेलेबल नसेल तर 1 मोठा चमचा बेसन पीठ परतून घालू शकता. साहित्य एकत्रच भाजल्यामुळे खूप वेळ वाचतो. हे परतले आहे, काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले साहित्य आवश्यकता वाटत असेल तरच 1-2 चमचे पाणी घालून पेस्ट करू शकता. पाणी न घालताच पेस्ट करून घेऊया. अशा पद्धतीने पेस्ट केली आहे. आता कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात तेजपान 1, जिरे अर्धा छोटा चमचा, जिरे तडतडल्यावर सुके मसाले घालूया. हळद पाव छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा मोठा चमचा, धने पावडर 1 मोठा चमचा, किचन किंग मसाला अर्धा मोठा चमचा. काश्मीरी लाल तिखटाने रंग छान येतो. सुके मसाले परतले आहेत. वाटण घालूया. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. वाटणाला तेल सुटले आहे. ह्यात 2 मोठे चमचे दही घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. दही चमच्याने फेटून घेतले आहे. दही मिक्स झाल्यावर 1 कप गरम पाणी घालूया. चवीनुसार मीठ. उकळी आणूया. उकळी आल्यावर पनीर घालूया.
झाकण ठेवून 5 मिनिटे शिजवून घेऊया. भाजी व्यवस्थित शिजली आहे. शेवटी पाव छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा कसुरी मेथी, 2 उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या, स्वच्छ धुवून कापलेली कोथिंबीर, किसलेले पनीर थोडेसे. पनीरची झटपट व सोप्या पद्धतीने भाजी तयार आहे. ही खूप टेस्टी झाली आहे. ही भाजी चपाती, फुलके, रोटी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. पनीरची भाजी बनवण्याची ही झटपट व सर्वात सोपी पद्धत आहे. ही भाजी तुम्ही केव्हाही बनवू शकता. पनीर मसाला खूप टेस्टी झाला आहे. तयार आहे झटपट पनीर मसाला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.